जय भोलेनाथ, हर हर महादेव, शिवशंभू शिवशंकर नमामि, हे गिरिजापती भवानी. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे महाशिवरात्रीच्या प्रसंगी महादेव मंदिरामध्ये. तर हे बघा कशी सजावट केलेली आहे. नंदी महाराजांना छानसा कलर दिलेला आहे. आम्ही पिंड हे बघा. आता पाय पडून झाल्यावर आता आपण पाहू. हे बघा, गणपती महाराजांचं मंदिर खूप छान असा कलर दिला पेंटर भाऊंनी. त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक म्हणजे खूप छान असा कलर दिला त्यांनी. हे बघा, आता आपण नंतरून बघू फेस, मंदिरचा फेस बघा किती मोठा आहे. हे बघा, सगळेजण उभे आहे. आता आम्ही इथं पूर्ण दिव्यांचा स्वस्तिक पण तयार केला आता आम्ही. आणि इथं मागे फटाकडे फोडण्यासाठी लहान मुलां तर खूप इच्छुक आहेत. मग आता बघ, ते म्हणताय केव्हा करू, केव्हा फोडू, केव्हा फोडू, विचारत विचारत त्यांनी तर फार असं नाकात हे आणून ठेवलं. बघू आता. ते बघा, तरी त्यांनी चालूच करून दिलं फटाके फोडायचं. अजून तर महाशिवरात्री लागली पण नाही. तर खूप असं इतकं छान वाटतं, एकदम एकदम मन म्हणजे असं दिवसभर काम केलं तरी काही वाटत पण नाही. ही वेळ झालेली आहे, 12 वाजलेले आहे. महाशिवरात्री सुरू झालेली आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, फटाक्यांच्या गजरात महादेवाचं आपण स्वागत करू. हे बघा स्वस्तिक. आता थोड्याच वेळात आरतीचा टायमिंग होईल. आता हे बघा, हे फटाके फुटत आहे मागे. आणि आता मी खूपच खूप म्हणजे खूपच खुश आहे. माझा पण उपवास आहे, तुमचा आहे का नाही मला माहीत नाही. सांगा कमेंटमध्ये जरूर सांगा तुमचा उपवास असेल तर. तर आता आपण परत दर्शन घ्यायला जाऊ. आता महाशिवरात्रीचं दर्शन घ्यायला जाऊ. मग आपण सकाळी उठून आपलं तर रोजचं आहे महाशिवरात्री म्हणजे महादेवात मंदिरात येऊन आणि रोज पाय पडायचं हे आपलं कामच आहे. तर आप बघू आता. हे बघा, इथं यायचं पहिलेच आपण बघा किती गर्दी झाली. फुल जाम, मंदिर फुल भरून गेलं बाहेर.